आजी आम्हीच नाचून दाखव.
पैसे दे.
ती काय कळा नाही ना कोणीला. आम्ही काय करू, आम अशी आमच्या वाडीत पोरगी बरीच होती ती, आम्ही सगळेजण एक एक जण नाचून दाखव. आणि आजी एक सांगू काय शबा इकडे पैसे देतो.
हो. आई म्हणजे आपल्या आजीची गोष्ट सांगता.
हा, माझ्या आजीची सांगतोय. आणि मग ते पैसे जमा करू आणि एक टाइम शाळा असल्यामुळे दुसऱ्या दिवशी शाळेतून येताना आईस्क्रीम आणि खाऊ.
यासारखा नाही
ढकल बघूया.
उचलता.
नाही उचलाच.
ए
ए बाबा पाटीत भरात नाही Omkar.
मंगेरा नाही मंगेरान वाडग्या खया
मागेर खाया पप्पाक माहिती असतं. पाचगळ म्हणजे काय माहिती आहे सांग.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी काल बघितलात, काल आम्ही थोडी साफसफाई केलो जे की बाहेरच्या साईडीक होती आणि उशिरा चालू केलेलो. आणि ह्या असा आमचा देवघर म्हणजे जुना घर, तर इकडे आता साफसफाई करतो कारण शिमगो स्टार्ट झालेलो असा. सगळ्यांका होळीचे खूप खूप शुभेच्छा. आजचो ब्लॉग उद्या येतलो तरी सुद्धा त्या कालच्या ब्लॉगमध्ये बोलावं आता विसरलो काय, काल गडबडीत लक्षातच नाही.
हा
सो साफसफाई करूया. म्हणजे काय काय मजा असते आमच्याकडे आई?
होळी काय यंदा मजा नाही तशी, कारण आपल्या सुती खाना सुतीक असल्यामुळे तशी जास्त मजा नसलेली थोडक्यात.
हां येस.
आता बघ काय आम्ही येऊन काय घरात काय करून खायचं आणि होळी एक उपार करून घेऊन जाऊ ना. तर आता मग पाणी इला काय जाऊचं लागतं असताला. आता तीन काय चार दिवस ना सुती काय.
होय. आणि आमच्याकडे मंडळी शबाईचं प्रमाण कमी आहे,
हा शब राधा विधा असला काय येणार नाही आमच्याकडे.
आमच्याकडे येणार नाही.
आम्ही पहिल्यांदा काय करू, वाडीत कोणाकडे गेले तर बोलवून हाडू.
येवा आणि आमच्याकडे जरा तुमचा प्रयोग करा.
<laughs> घरातली गाडी खाली पैसे देऊचे लागतात.
हडेचा सांगतो, हडेचा काय मामा कडता,
आजी बडबडत ना कोणाची घेऊन येतो जरा.
पण तेव्हा फिरत तरी कोण नाही.
आणि तेव्हा खूप जण येत. आता नाही, आता कोण येतच नाही, बोलायलाच तरी कोण येऊक नाही. शबाईक कोण येत नाही. शिगमो खेळायचो, शबाईक लोक येत असले, राधा येऊचे असे येऊक लागले दारात तर तर बरा वाटतं. शिगमो असं वाटतं, सामसुमच असतं तसं आहे कोणतरी येले तर. त्याच्यामुळे तितकीशी मोठीशी मजा काय नाही शिगम्याची.
पण सण हा, सणाचो आनंद हा.
हा सण असं इतक्यात.
आणि कोकणात असो यायचो म्हणजे घराकडे हो.
हा
बरेच जण बिचाऱ्यांका येऊचा असतला पण कामामुळे अडकलेले असतले.
थोडे बाकी वरती थोडे त्यांच्याकडे रत्नागिरी त्या साईड मजा असतं ना.
भयानक पालखी हलकी नाचवतात ना ते.
अजय आणि सांगितलं पालखी असते. हा ते हो
आमच्याकडे पालखी नसता.
आमच्याकडे रोमाट.
हो.
आजी आम्हीच नाचून दाखव.
पैसे दे.
ती काय कळा नाही ना कोणीला. आम्ही काय करू, आम अशी आमच्या वाडीत पोरगी बरीच होती ती, आम्ही सगळेजण एक एक जण नाचून दाखव. आणि आजी एक सांगू काय शबा इकडे पैसे देतो.
हो. आई म्हणजे आपल्या आजीची गोष्ट सांगता.
हा माझ्या आजीची सांगतोय. आणि मग ते पैसे जमा करू आणि एक टाइम शाळा असल्यामुळे दुसऱ्या दिवशी शाळेतून येताना आईस्क्रीम आणि खाऊ. तर मजा मारू.
आता काय झाला, मोबाईलामुळे मुळात मुळ पोरांच्यातली मजाच गेलेली आहे. जर ज्याच्या त्याच्या हातात मोबाईल आणि एकांडे झाले
आमच्यापासून सुरुवात.
सगळेच, कारण असं पोरांच्यात एकत्र येणं हे आता नाही लागू झालं वर्ष.
<laughs> पहिली उपकरणं नाही होती.
हा, त्याच्यामुळे कसं खेळाचा असला तर एकामेकाचा आधार लागत, बोलून झालं तरी आणायची लागत. आता खेळत नको त्यांका.
तरी म्हणजे क्रिकेट चालू असा म्हणा खेळतात म्हणा तितक्या तरी काय आई,
हा, नाही तर काय पोरांनी खेळ विसरलेले.
नाहीतर मोबाईलचेच खेळ सगळे खेळणं असते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे म्हणजे आमचो शिमगो असा तो पाच दिवसांचो असा, तर तुमच्याकडे किती दिवसांचो असता कमेंट करून नक्की सांगा. सात दिवसाचो पण असता नाही, आणि त्याच्यापेक्षा जास्त होय आमच्या बाजूकच बाजूच्या गावात सात दिवस, आमचो पाच दिवस, पंधरा दिवसही असता.
हम्म. आंबलपटचा ना सात दिवस, पंधरा दिवस, वेंगुर्ला पंधरा दिवस ना.
पण प्रत्येक दिवशी मजा असतली काय मेन ठराविक दिवसांकात मजा असतली?
इतके बाबा काय माहिती नाही.
वेंगुर्ल्यातला कोण असलात बघत असलात तर कमेंट करून सांगा तुमच्याकडे कसं असतं आणि कसं नाही.
पंधरा दिवस म्हटलं तर खूप दिवसाचं ना असत त्यांच्याकडे.
रोमाट तर येताला काय
हम्म. नेरळात जास्त मजा असते सांग.
नेर्राक मांड असता ना, तेव्हा या शिम शिमग्यातच असता ना तो.
हम्म. हा, त्यांचंच हे असतं जास्त, राधा आणि काढतात ते
हां नेर्रात कलाकारांचा ह्या असता गाव <laughs> ना, कारण प्रोग्राम वगैरे असले म्हण याच्यात मंदिरात वगैरे तरी सुद्धा दिंडी वगैरे जास्त प्रमाणात नेरूळ गावातनच असतात आणि भारी भारी असतात एकदम जबरदस्त.
त्या
जस जशी वर्ष पुढे होत जातात ना तस तसं अजून डेव्हलप होतं आणि अजून भारी भारी काय काय, आणि ते तर त्या बाबतीत काय प्रश्नच नाही. नेरूळवाल्यांचा हात कोण धरूक शकणार नाही इकडे तरी.
हा,
आणि त्यांच्या स्पर्धा पण लावतात ना, आताच असतात ना, रोमटांच्या पण स्पर्धा असतात ना,
हो, शिगम्यात. हम्म.
खूप काय असतं मस्त मस्त भारी. आणि आता तर सगळ्यांका बघूक पण मिळतं, कारण रील यूट्यूबवरती ब्लॉग भरपूर क्रिएटर झालेले असतात. सिंधुदुर्गातून भरपूर यूट्यूबर असतात जे खूप काय काय वेगवेगळ्या टाकीत असतात मस्त मस्त, तर भरपूर चॅनल असतात आणि प्रत्येका चॅनलच्या कॅटेगरीज सुद्धा वेगवेगळ्या आहेत.
हम्म.
जसं आमचं फॅमिली ब्लॉग असा, कोणचे ट्रॅव्हल म्हणजे फिरान वगैरे दाखवतात, कोण रायडिंगचा दाखवतं, त्याच्यानंतर कोण असे डबल बारीचं वगैरे असता, नाटकांचा असता.
प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ना.
हां क्षेत्र प्रत्येकाचा वेगवेगळा.
आणि सगळ्यांनी जर त्या सगळ्यात दाखवत बसले तर मग बघतले कोण
हां आणि आम्ही सगळ्यांना त्याच सांगित असतो की असे खूप चॅनल ज्याच्यावरती तुमचा मनपसंत तुम्ही बघू शकताय, भारी भारी.
हा,
असं नाही की
तेच मी कालच कमेंट वाचलंय, काय काय दाखवतायत म्हणजे तू काय लोकांका बोध घेण्यासारखे काय दाखवताय, ह्याच्यातनं काय शिकायचा, शिकायचा विषय नाही हा, शिकण्यासारख्या.
हां म्हणजे खरं तर खरं तर आपण बघूनच कळतं की जर आपण ह्याच्यातनं काय शिकत नसतो तर आपण तिकडे थांबायचाच नाही, आपण सोडायचं आणि पुढच्या साईडला जायचं. उदाहरणार्थ एक तुमका गोष्ट सांगते, तुम्ही बस स्टँडमध्ये गेलात आणि तुमका जायचं असा वेंगुर्ल्याक आणि मुळद्याची बस लागली आहे, बस लागलेली कळता मुळद्याची आहे, तरी पण तुम्ही उतारणार नाही, म्हणजे समजा चुकान जर चढला असशात आणि त्याच्यानंतर बसचे बोर्ड लागले असतील आणि मुळद्याचो बोर्ड लागलो तुमका जायचा वेंगुर्ल्याक, तरी पण तुम्ही मुळद्याच्याच बस बसमध्ये बसान राहतात आणि सांगतात पुढे जाऊन की नाही आमका वेंगुर्ल्याकच जायचं होतं, तर कशें जातलात? तसोच विषय हा.
त्यासाठी वेंगुर्ल्याच्याच घडीत बसा काय.
हां बोर्ड बघू गयो, <laughs> बोर्ड बघू गयो.
हा, आणि आमका तसे ना बरेच जणांचे पण मी काय काय असे व्हिडिओ बघते त्यांच्या खाली पण असतात, तुमच्यात ना काय शिकायचं तर.
<laughs> हां, पण एक गोष्ट चांगली झाली आहे, इतके वर्ष कोणाक माहीतच नव्हता की ह्या सुद्धा एक क्षेत्र असा, ह्याच्यात काहीतरी आपण करू शकतो म्हणून. पण आता खूप युट्यूबर असत जे ह्या क्षेत्रात ना आपला घर चालवतात म्हटलात तरी चालात, आणि म्हणजे सगळ्या त्यांच्यासाठी ताच असा कामच ता असा, तर खूप भारी वाटतं.
आणि
नाही तर आजपर्यंत आपण हिंदी युट्यूबर्स असतात त्यांकाच बघत इलो की तेच असं काहीतरी करतात आणि पुढे जातात. आता आपले कोकणातले सुद्धा क्रिएटर खूप पुढे जातात, तर बघून भारी वाटतं. मोठमोठ्या याच्यावरती जाऊन अवॉर्ड घेतात.
आणि बरेच महिला बरेच महिला आहेत ना ते घर सांभाळता सांभाळता यूट्यूब मार्फत बऱ्यापैकी कमाई करतात आणि घरात हातभार लावतात किंवा स्वतःचं करिअर करतात त्याच्यात ना.
हां, आणि एक आपली वेगळी ओळख निर्माण करतात.
तर त्या बघून पण बरं वाटतं. म्हणजे आमचं असं ना आता आम्ही अशा बऱ्याच जणांना बघतोय ना तर खूप मस्त वाटतं काय ती लोक घर सांभाळता सांभाळता घरात ना असं आवरून मच्छ्या वेळेत काहीतरी ह्या करतात.
हां, खूप भारी, जबरदस्त.
हा मस्तच वाटतं.
तसोच विषय असा, एकामेकाक सपोर्ट नाही केलो तर पुढे कसे जातलो, ह्याच असा.
हा
मग तो बिझनेस असलो तरी पण चलता.
मागे खेचण्यात काय अर्थ नाही, मागे खेचून काय आपल्या फायदा होतो.
तच बाकीचा काय झाला काय माहिती नाही, बोलता बोलता इतक्या साफ झाला पटपट. <laughs>
फळा करूक नाही की ते पेळे घालूचे म्हणून करूक नाही, ते पेळे घातले काय एकदाच काय तर करू.
आधी पेळे घालू होय
काका त्यांनी फोन केला ना रेती आणि पुढे विचारून.
सांगी होते. ह्या म्हणजे आमचा देवघर हा, सगळ्यांका माहिती आहे, खूप वेळा बोललंय. पण आपले सबस्क्रायबर काही स्थिर नसतात, काही सबस्क्रायबर वाढत असतात, बऱ्याच जणांना माहिती नसतात, त्याच्यामुळे सारख्या सारख्या परत परत बोलायला लागता.
हा आणि आम्ही आहे राहून ना मागच्या घरात राहतो.
आम्ही मागच्या घरात राहतो, पण सण सगळे जे काय असतात ते ह्याच घराकडे साजरे होतात.
हय कोण नसता, हय फक्त चतुर्थी
म्हणजे बऱ्यापैकी साफसफाई झाली. इकडची साफसफाई सगळी आईने पत्तर गोळा वगैरे करेपर्यंत इथली चुडता होती ती सगळी नेऊन त्या साईडला टाकली ती बघा. आणि आता आपणाक पत्र्याक आग पेटवची हा. आणि झाडं असली घरासमोर काय असाच होता.
मला फोनच करून टाकलं.
<laughs> आणि सगळी तुमका पानं सुकलेली दिसतली फणसाचीच होत, कारण तो घरावर पण हे होतो आमच्या नाही.
हम्म कधी वारो येईल तो घरात पत्र सारखी.
सगळी सगळी झाडा मोठी झाली, पण ह्या एक झाड मोठा जाणार नाही.
ह्या का आला
जेव्हा आणून लायलो तेव्हापासून ह्या जरासाच वाढला.
चूक झाडाची ना, चूक आमची आमची आहे.
चूक जागेची आहे, लावलो होते लावलो होते जागा जागा चुकीची आहे,
का आला सांग, हडेसून माडाची पाळा, हडेसून फणसाची पाळा, आणि आजूबाजूक आमका जागा नाही, ही जागा दुसऱ्यांची आहे.
बाजूची जागा दुसऱ्यांची आहे. ही अशी सरळ आमची विहिरीपर्यंत.
तो आडो ह्यो आडो,
ह्या पेरूचा झाडा
पेरवा का लागायची नाही का
ह्याका पण नाही पहिले
पाटला केला तरी झाला. वा हात बरोबर आलो.
काय हो
हात खायचा ताड लागता
काढूक नाही तडे घेतास ना
हयच घाली ना.
तडे घ्या.
थोडे घेऊ काय करा माहिती आहे, दोघांनी हायता लाकूड उचला आणि थोडे टाका. काय मी ह्या ढकली धाडत नाही तसं वायरा जाय.
हय टाके आमकां असं ठीक आहे.
दोघांनी धरा आणि चिऱ्यांच्या त्या बाजू फेकून द्या.
उचल त्याला,
देव बोलव आता.
उचल त्याला.
चुकला बऱ्यापैकी.
थांबा, धरतोय धरतोय.
असं नाही टाक.
नको तसा नको, दोघांनी नको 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 नको.
असं डाव्या उभ्या,
थोडे टाका आडव्या.
असा डाव्या उभ्या.
थैला वाईट ते ना कोयत्यान मारू वया होता
धरून करते
केलं होतं सारख्याच करूया नाही.
उचल उचलला.
पायार पडत हा सावकाश जरा.
अरे ठेव
ते कोण उभ्याच्या बाजूच ठेवा ना लावून, याच्या बाजूच ठेव तर
आयता नाही उचलायचा, त्याच्या भानगडीत जाऊ नको.
रवानी होय घे होय का
या वायरीक काहीतरी करू वया होता.
सरकात तरी या सारखा नाही
बानू खाय आता
ढकल बघूया.
मग ये उचलता
नाही उचलायचं.
ए
ए बाबा पाटीत भरात नाही ओंकार
रवानी रवानी चल
उचलता बंदा दोन्ही वाटत होते. मग हे जाताला
नळार जायत.
रवानी रवानी होय घे कचरो
नळार जाताला मंगेरा नाही मंगेरान वाडग्या
मागेर खया पप्पाक माहिती असतं.
तो पाय वर आहे जा तो पाय पाच वेळ लावले जाते
खया
पाचगळ म्हणजे काय माहिती आहे सांग.
भिंतीच्या वर
हा भिंतीच्या वर लायलेला.
पाच वेळ लावला आता
त्या साईड ना
हे हडसून जाय ना.
चल ये बाबू येता. मॅडम खयात हे बाबा बोंडारो पडत कपार गावलो.
बाबल्याक घेऊया. हा
तो तो बघ पाटसून चलता तो.
शिरो ये चलता भाऊ पडू
वड चुडती बाजू करू होय.
खय गो
थोडे थोडे खाली उतारा. धर्मिया काढते काढू.
मंडई शेवटच्या टप्प्यात दिला.
हा झालं घे.
माचीस
माझी झालं ना.
एका म्हणजे आता आग घालूची हा. हा. कामाची सवय नसते का लगेच दमाक जाता ना.
आम्ही रोज काम करणार नाही, कधीतरी करतो. दमण्यासारख्या काम आमचा कधीतरी का.
माचीस आपण म्हणजे एक आग घालूया. चला काडा घ्यायचा आणि खटा. आता म्हणजे झळझळीत झाला एकदम. पप्पानी थोडा आग घातली नाही बघा. गरम कसलो आता. थंडी पडलेली तर रात्री पेटवक बरं होतो, धग घालूक. आता बरा दिसता बघ ना, जळजळीत.
पप्पा सांग हे देव कोण आहे हातावर काढून टाकू.
खयले
हे
सुकलेत ना.
हो ह्या तोडून टाका हातावर पैसे.
हम्म चला जाऊया.